गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असलेल्या रुकडी रेल्वे पुलावर एक फोर व्हीलर कार मध्यरात्री ड्रायव्हरचा ताबा सुटल्यामुळं पलटी झाली होती. यातील काही नागरिक जखमी झाले होते. तिथूनच कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने हे जात होते. यावेळी त्यांनी तिथं थांबून माणुसकी दाखवली. अपघातात जखमी झालेल्या नागरिकांना तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलवून उपचारासाठी रुग्णालयात पाठवलं आणि स्वतः थांबून काही काळ वाहतूक पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण गाडी पलटी झालेली गाडी काही नागरिकांच्या सहाय्यानं रस्त्यावरून बाजूला करून माणुसकीचं दर्शन घडवलं. नेता असावा तर असा. अपघातग्रस्त नागरिकांना मदत केल्यामुळं गाडीतील जखमींनी रवींद्र माने यांचे आभार मानले. रात्री अपरात्री अशा अपघात घडल्यानंतर कुणीही थांबत नसतं, पण रवींद्र माने यांनी स्वतः थांबून अपघातग्रस्तांना मदत केल्यामुळं त्यातल्या काही नागरिकांचा जीव वाचला, तर काही नागरिक जखमी झाले. त्यांच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही मदत केल्यामुळे रवींद्र माने यांचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले.